नुकतीच महाराष्ट्रात महाराष्ट्र विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत एकूण बारा उमेदवार उभे होते. त्यामुळे अर्थातच निवडणूक बिनविरोध झाली नाही. या निवडणुकीत सुरुवातीपासूनच एक शब्द वारंवार ऐकायला येत होता. हा शब्द म्हणजे घोडेबाजार. त्यातच काँग्रेसचे काही आमदार फुटल्याची चर्चा सुरू झाली आणि त्या बदल्यात त्यांना काय लाभ झाला याच्याही चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे घोडेबाजार हा शब्द आणखीनच बुस्ट झाला. भारतात कोणत्याही निवडणुका झाल्यानंतर सत्ता स्थापन करण्याच्या काळात किंवा राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीच्या काळात घोडेबाजार हा शब्द वारंवार ऐकायला येतो. वास्तविक लोकप्रतिनिधींच्या बाबतीत हा शब्द ऐकायला बरा वाटत नाही. काही लोकप्रतिनिधी या शब्दावर आक्षेप देखील घेतात, परंतु व्यवहारात कळत न कळत काही शब्द रुजत जातात आणि हळूहळू रूढ होत जातात. त्याच्यापैकीच घोडेबाजार हा एक शब्द. भारतात घोडेबाजार हा शब्द राजकारणाच्या संदर्भात वापरला जातो. राजकारणाच्या संदर्भात या शब्दाचा अर्थ आहे हार्ड बार्गेनिंग, म्हणजे सौदेबाजी. घोडेबाजार या शब्दाचा अर्थ काय? राजकारणाच्या संदर्भात हा शब्द का वापरला जातो? हा शब्द कुठून आला? घोडेबाजार म्हणजे horse trading. अठराव्या शतकात हा शब्द पहिल्यांदा वापरला गेला. horse trading हे शब्द केम्ब्रिज डिक्शनरीत पहिल्यांदा आले. या शब्दांचा अर्थ स्पष्ट करताना या डिक्शनरीमध्ये म्हटलं होतं, दोन पक्ष जेव्हा एकमेकांच्या फायद्यासाठी अनौपचारिक चर्चेत एखादा करार करतात तेव्हा त्याला घोडेबाजार म्हणतात. घोडेबाजार अनेक प्रकारचा असू शकतो. पैशांची लालूच, पदाचं आमिष, एखादं ठोस आश्वासन. राजकारणात एखादा राजकीय पक्ष किंवा राजकीय व्यक्ती इतर राजकीय व्यक्तींना काही आमिष दाखवून आपल्या बाजूला घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या व्यवहाराला horse trading किंवा घोडेबाजार असं म्हणतात. इसवी सन अठराशे वीसच्या दरम्यान जगभरातल्या व्यापारी विश्वात घोड्यांची खरेदी विक्री हा एक मुख्य व्यापार होता. जगभरातले व्यापारी उच्च प्रतीच्या घोड्याची खरेदी विक्री करून भरपूर पैसा कमवत. अशा प्रकारच्या व्यवहारातून अधिक कमाई व्हावी म्हणून या व्यवहारातील व्यापारी आणि या व्यापाराशी संबंधित सर्वच लोक अनेक उलटसुलट उद्योग करीत. या प्रकारालाच पुढे horse trading असं म्हटलं जाऊ लागलं. गमतीची गोष्ट म्हणजे या हॉर्स ट्रेडिंगच्या व्यवहाराच्या दरम्यान व्यापारी आपल्या घोड्यांना कुठेतरी लपवत असत, कुठेतरी बांधत असत आणि त्यानंतर अत्यंत हुशारीने या घोड्यांची विक्री करून अधिकाधिक पैसा कमवत असत. घोडे बाजारातील घोड्यांना लपवून ठेवण्याचा, बांधून ठेवण्याचा आणि त्यातून लाभ मिळवण्याचा जो प्रकार होता त्याची सांगड आमदार खासदार यांना हॉटेलमध्ये किंवा अन्य ठिकाणी बंदिस्त करून ठेवण्याच्या प्रकाराशी कुठेतरी जोडला गेला. थोडक्यात घोडेबाजार आणि हॉर्स ट्रेडिंगमधल्या बहुतेक ट्रेडिंगचा संबंध प्रचलित राजकारणातील डावपेचांशी, अनैतिकतेशी आणि विधिनिषेध शून्यतेशी जोडला गेला आणि त्यातूनच घोडेबाजार हा शब्द प्रयोग रूढ झाला.